वर्धा जिल्ह्यात आज गौर बंजारा समाजाकडून आरक्षणाच्या मागणीसाठी एल्गार करण्यात आलाय. एस टी म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गातून गौर बंजारा समाजाला आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी जिल्ह्यातील हजारो समाज बांधव मोठ्या संख्येने वर्धा शहरात एकत्र जमलेत. वर्ध्याच्या कृषी उत्पन्न बाजार समिती भागातून मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभाग नोंदवलाय. तसे ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी करत बंजारा समाजाने आपल्या हक्कांसाठी लढा उभारला आहे.
सांगू इच्छितो की मागील तीन सप्टेंबर पासून आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारो आणि लाखोच्या संख्येने फार मोठ्या प्रमाणात गोरबंजारा समाजाचा मोर्चामध्ये समाविष्ट झाले आहेत, मोठे आंदोलन झाले आहेत. एवढे आंदोलन करून जर सरकार दखल घेत नसेल तर याचा परिणाम येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या सरकारला भोगावं लागेल. कारण हैदराबाद गॅजेटच्या आधारे जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ शकता तर हैदराबाद गॅजेटमध्ये या समाजाची नोंद आदिवासी म्हणून आहे. एका समाजाला तुम्ही सख्याची वागणूक द्याल आणि दुसऱ्याला मावशीची वागणूक द्याल, हा समाज कदापि खपवून घेणार नाही. हा समाज आता जागृत झालेला आहे, आक्रमक झालेला आहे आणि आधार फक्त हैदराबाद गॅजेटचाच नसून अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न पर्यंत हा समाज क्रिमिनल ट्राईब म्हणून ओळखला गेला आहे. सगळ्या जगाला माहित आहे. वेगवेगळे आयोग असतील, इदाते आयोग असेल, भाटे आयोग असेल, थाडे आयोग असेल, एवढंच नव्हे तर बापट आयोग असेल, D T N T commission असेल, सगळ्या कमिशनने त्या ठिकाणी शिफारस केलेली आहे की या समाजाला, या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात घ्यावं. परंतु हे सरकार त्याची दखल घेत नाही. याचे परिणाम या सरकारला निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ.
आपल्या हरिभाऊ धोटे यांचा राठोड यांना सतरा तारखेला आंदोलन होत आहे, म्हणजे आपल्या एकाच समाजात दोन वेगवेगळे मोर्चे उभारले गेले जाणार आहेत का?
नाही, कोणी कुठल्याही प्रकारचा गैरसमज करण्याचा विषय नाही आहे. हरिभाऊ राठोडनी जरी ते आंदोलन त्या ठिकाणी डिक्लेअर केलं असेल तर ते अजून समाजाच्या वतीने त्याला सर्वसमावेशकपणा यायचा बाकी आहे. समाजाचा निर्णय अजून झालेला नाही आहे. समाज बांधवांनी देखील याची नोंद घ्यावी हीच मागणी मी तुमच्या माध्यमातून करतोय.